नमस्कार, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी तांदूळ घेतलं, ह्या बाउलमध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मी आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहा, आता त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि जवळपास हे अर्धा तास मी झाकून ठेवलेलं आहे. बघा, एक वाटण करून घेऊया. विलायची टाकली, लवंग टाकली, सॉरी मिरे टाकले, हे दालचिनी टाकली, हे हिरवी विलायची टाकली, अद्रक टाकलं, तसंच ह्या हिरव्या मिरच्या टाकल्या आणि न पाणी घालता हे आपण ग्राइंड करून घ्यायचं. न पाणी घालता मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने हे आपलं वाटण झालेलं आहे. बघा, आता गॅसवर एक पॅन ठेवला, पॅनमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळत आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं मी चवीनुसार आणि त्यामध्ये हे आपले वाटाणे टाकून घेतले. एक वाटीला अर्धी वाटी मी वाटाणे टाकलेले आहेत. एक वाटी तांदूळ घेतलं आणि अर्धी वाटी वाटाणे घेतले. बघा, आता हे झाकण ठेवून मी वाफलून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊया. गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेल तेलामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलं. तेल तूप आता व्यवस्थितरित्या गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी जिरे टाकले, हे तमालपत्र टाकलं, हे वाटलेलं आपण हे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण टाकून घेतलं. आता हे थोडंसं फ्राय करून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले, बदाम, काजू वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये हे आपलं तांदूळ जे भिजवून ठेवलं होतं अर्धा तास, हां हे बासमती तांदूळ आहे. हे तांदूळ मी अर्धा तास भिजू घालून ठेवलं होतं आणि आता हे मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पहा, आता त्याच्यामध्ये मी हे मटार टाकून घेतले. मटार मी शिजवून घेतले होते, वाफलून घेतले होते. बघा, आज मी मटार राईस करत आहे. आता त्याच्यामध्ये मी एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता त्याला थोडंसं मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता त्याला थोडंसं ढवळून घेतलं आणि त्याच्यावर आता मी हे झाकण ठेवून दिलं. आता हे झाकण काढून घेतलं. बघा, हा आपला मटार भात, मटार राईस अशा पद्धतीने झालेला आहे. एक एक शीत वेगळा झाला, मोकळा फट्ट आपला भात झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेते. खायला चविष्ट लागतं, खमंग लागतं, दिसायला पण चकाकी येते, छान दिसतं भात. बघा, अशा पद्धतीने हे आपला भात मटार राईस तयार झालेला आहे. पहा, अशा पद्धतीने हे राईस बनवलेला आहे. चला आपण आता सर्व करून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंद राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.